मित्रांनो, पावडर मारायला आलो आहे, पण पावडर मारायला एक प्रश्न पडला आहे, पावडर मारावं की नाही मारावं. कारण बघा वरती पहा, पूर्ण आभाट काळा झाला आहे, पाऊस पडायला झाला आहे. कारण कालच भरपूर पाऊस पडला आहे, तो पूर्ण वल्ला वल्ला आहे. त्याच्यामुळं आपण धना टाकला आहे, पण पाऊस नसला तर त्याच्यामुळं पाऊस पडला नाही आणि काल भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळं आज आपण पावडर मारायला आलो आहे, गोल मारतो आहे. परंतु वर जास्त काळा झाल्यामुळं मला पावडर मारायला काही जमणारच नाही असं वाटतंय. बघूया अजून थोडा वेळ वेळ जर मी पावडर मारायला सुरुवात केली, पाऊस जर आला ना तर चारशे पाचशे रुपयाचं औषध फालतू जाईल. कारण काल एवढा पाणी पडला मित्रांनो, वाटत नव्हतं एवढा पाऊस पडला, पण पडला तर चांगलंच झालं. कारण आपण धना मंगळवारीच टाकलेला होता, त्याला चार पाच दिवस झालेले होते आणि पाऊसच पडला नाही, पूर्ण कोरडा होता. तर काल चांगल्या प्रकारे पाऊस पडला, त्याच्यामुळे आपला धना मस्त आता वल्ला झाला आहे. पण आता धना धना म्हणजे कोथमीर, तर ते आता डीर फुटायला सुरुवात होईल. परंतु आपल्याला त्या अगोदर गवत तणनाशक जास्त होतं, आपण दोन हात तणनाशकचे पण मारले होते, पण आता धना टाकल्यानंतर परत मी आता तणनाशकचे हात मारून देतो. कारण का तर धना चांगल्या प्रकारे निघायला पाहिजे, त्याला काही होणार नाही. कारण कसं कालच पाणी पडलं, त्याच्यामुळे ते डोंबरायला वेळ लागेल थोडासा. बघा आज नवीनच शिकार आहे, कारण त्या दिवशी आपण दुसऱ्याचा शिकार आणला होता मागून, आणि आज फवारणी पंप हा दुसऱ्याचाच आहे. तर असं जीवन, कारण आपली स्वतःची शेती नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही त्याची गरज पडत नाही. आणि आपण वावर पण एकच धरला आहे, त्याच्यामुळं आपल्याला एवढं मागडं शिकाऱ्या पंप ठेवायची काही गरज नाही, त्याच्यामुळं आपण मदत म्हणून आणत असतो दुसऱ्याकडून. चला मी आता पावडर मारायला सुरुवात करतो. मित्रांनो, पाण्याने लय मेहरबानी केली आपल्यावर, कारण पूर्ण काळा होऊन आला आता. बघा आता पूर्ण गेला आहे, पाऊस झाला नाही, पुढं निघून गेला आहे, पडला कुठंच पडला नाही, पण काळा भरपूर झाला आता. तर आता आपला शिकाऱ्या पण शेवटचा राहिला आहे, अर्धा शिकाऱ्या राहिला आहे, चार पाच शिकाऱ्या मी पावडर मारली आहे. बघा इकडे शिकारी आहे आणि इकडे विहीर आहे. तर गावाकडची भाषा आहे, समजून घ्या, थोडी गावठीच आहे, कारण आम्ही शेतकरी. तर चला आता फटकन फटाफट फटाफट अर्धा शिकाऱ्या मारू आणि घरी निघू.
मित्रांनो, आपली पावडर मारण्याची झाली, आता मी निघालो आहे घरी. तर आपण हा ब्लॉग या ठिकाणी सेंड करूया, भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.